यंदा डिसेंबर महिना सुरू व्हायला फक्त 2 दिवस बाकी आहेत. पण असं असलं तरी कापूस बाजारातली स्थिती फार चांगली नाहीये. कापसाला चांगला भाव मिळेल या आशेवर बसलेले शेतकरी घरातला कापूस विकायला तयार नाहीत. त्यामुळं जिनिंग उद्योग ठप्प आहे. येणाऱ्या काळात कापूस बाजारात काय स्थिती असेल, कापसाचे भाव वाढतील की स्थिर राहतील, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यावर्षी कापसाला प्रति क्विंटल सुमारे 7 ते 7,500 रुपयांचा भाव मिळतोय. हा भाव परवडत नसल्याने शेतकरी कापूस विकायला तयार नाहीत. त्यामुळे जिनिंग उद्योग ठप्प पडलाय. जळगाव, धुळे आणि नंदुरबार या 3 जिल्ह्यांचा विचार केला तर इथल्या सुमारे 150 पैकी 70 ते 80 जिनिंग प्रेसिंग कारखाने बंद आहेत. जे सुरू आहेत तेही पूर्ण क्षमतेने सुरू नाहीत. दरवर्षी दिवाळीपासून कापसाचा हंगाम सुरू होतो. डिसेंबरपर्यंत खानदेशात सुमारे 3 ते 3.5 लाख गाठींची खरेदी होते, पण यंदा तशी परिस्थिती नाही.
या वर्षी या वेळेपर्यंत साधारण 3 लाख 3.5 लाख गाठीचं अपेक्षित खरेदी होती, परंतु 2च लाख गाठीचा कापूस आलेला आहे आणि तेही ज्या शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे किंवा अडचण आहे त्यांनीच कापूस विकलेला आहे. सध्या शेतकरी हे भाव वाढण्याच्या अपेक्षेने कापूस आणत नाही आहे. मार्केटमध्ये रेट कमी आहे, त्यामुळे तेही शेतकरी कापूस विकण्यास अनुत्सुक आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारात भारताच्या कापसाला मागणी नाही. बांगलादेश, व्हिएतनाम, चीन हे देश प्रामुख्याने भारताचा कापूस खरेदी करणारे देश आहेत, पण त्यांच्याकडूनही हवी तशी मागणी नाही, म्हणून कापसाची निर्यात ठप्प आहे. बांगलादेशात राजकीय अराजकता माजली आहे, त्याचा व्यापारावर परिणाम झालाय. शिवाय भारताच्या अनेक व्यापाऱ्यांचे सौदेही अडकले आहेत. कापूस आयात करून जिनिंग चालवायच्या तर भरमसाठ इम्पोर्ट ड्युटीमुळे तेही शक्य नाही. अशा परिस्थितीत कापूस मार्केटमध्ये मंदी दिसून येत आहे.
यंदाच्या वर्षी ना आयात आहे गाठीचं ना निर्यात आहे. आयात न व्हायला कारण असं आहे की भाव आणि त्याच्यावर 11% इम्पोर्ट ड्युटी लागत आहे, त्यामुळे इथे कापूस गाठी घेणाऱ्यांना परवडत नाही आहे. आणि आपण जे एक्सपोर्ट करतो तिथे आंतरराष्ट्रीय दर कमी आहे आणि आपले दर जास्त आहे. व्हिएतनाम, बांगलादेश या ठिकाणी आपल्या गाठींना उठाव नाही आहे किंवा मागणी नाही आहे. बांगलादेशची परिस्थिती सध्या विचित्र आहे, तिथे स्पिनिंग मिल बंद आहे आणि आपल्याकडच्या कापसाच्या गाठीचं पेमेंटच्या काही ठिकाणी अडचणी आलेल्या आहे, त्यामुळे बांगलादेशलाही निर्यात नाही आहे आणि चीनकडनंही सध्या आपल्याकडच्या गाठींना काही उठाव नाही आहे किंवा डिमांड नाही आहे.
उत्पादन खर्च वाढल्यामुळे कापसाला किमान 10 ते 12 हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आज CCI 7,500 रुपयांचा भाव देत आहे, पण जाचक अटींमुळे शेतकरी तिकडे जायला तयार नाहीत.
आमची अपेक्षा आहे 10,000पर्यंत आहे. यावर्षी उत्पन्न कमी झालं आहे जरा, पावसाळ्यामुळे ना भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे, उत्पन्न कमी. आणि आता सध्या तर भाव 7,000 71, 72, 75पर्यंत आहे CCIचे भाव. आता भाव आम्हाला शेतकऱ्यांना उत्पन्न कमी झाल्यामुळे 10,000 रुपयापर्यंत तरी पाहिजे होते. बिघ्याला 2-3 क्विंटल कापूस झाला आहे फक्त. हा, त्याच्यामुळे पुरत नाही ना. 3 क्विंटल कापूस 7,000 म्हणून काय पुरतोय?
काय काय अडचणी होत्या शेतकऱ्यांना?
अडचणी मटेरियल महाग आहे तुमचं, सर्वच महाग आहे, बीजही महाग आहे, औषधी महाग आहे, हां, मजुरी महाग आहे.
बियाणं महाग आहे, बियाणं मटेरियल महाग आहे, औषधी फवारणी, मजुरी.
काय काय मजूर आता 300-400 रुपये रोज आहे. त्याच्यात उत्पन्न कमी आहे. समजा उत्पन्न झालं असतं तर काही विषय नाही,
शेतकऱ्याचा अपेक्षा आहे की 10,000पर्यंत बुवा भाव मिळायला पाहिजे.
भाव मिळाला पाहिजे.
आणि बुवा शेतकऱ्याचे इतके उत्पन्न कमी झालेलं आहे, पाणी कमीत कमी 8 महिने पाणी पडलेलं आहे.
उत्पन्न कमी झालं यावर्षी.
CCIचे जे मर्यादा आहे 8% ते 12% मॉइश्चरची मर्यादा आहे. तर काही शेतकऱ्यांचा माल 12%च्या वर असल्यामुळे त्यांना थोडा प्रॉब्लेम येतो आहे CCIला कापूस विकण्यासाठी. ठीक आहे, थोडी आर्द्रता कमी झाल्यानंतर ते CCIला माल त्यांचा चालेल तेव्हा ते इझिली विकू शकतात माल CCIला.
आता सध्या CCI काय दर देत आहे शेतकऱ्यांना?
CCIचा जो दर आहे तो 8%चा 7520 रुपये रेट आहे आणि जसं 12%पर्यंत त्यांचा जो कापूस ॲक्सेप्ट केला जातो त्यामध्ये 12%ला 7210 रुपये रेट त्यांचा दिला जातो त्यांना.
मागच्या वर्षी चांगला भाव मिळेल या आशेवर शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत कापूस विकला नव्हता. नंतर शेतकऱ्यांना तो कापूस नाईलाजाने कमी भावात विकावा लागला. यंदाही तशीच परिस्थिती असल्याने शेतकऱ्यांनी परिस्थितीचा अंदाज घेऊन कापूस विक्री करायला हवा, हेच या निमित्ताने सांगता येईल. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.